तर नमस्कार मंडळी, बघा इकडे मम्मीचं काय चालू आहे आपल्या. काय करू राहिली मा?
नमस्कार. काय करू राहिले आता? अन्न आहे आपल्याला इकडं सगळं. परत ज्या रूम मध्ये आपल्या पाणी घुसलं होते का त्याच रूम मध्ये पसारा अन्न आहे आपल्याला.
हा
आपण म्हणत होतो आपल्याला कोणी सोबती नाही सोबती नाही, साईटवर कोणीच नाही, फक्त आम्हीच चौघ आहेत असं वाटत होतं आपल्याला. आता शेजारी आलेत, आपल्या बाजूचीच रूम घेतली त्यानं, तर त्याच्याकडे लहान लहान दोन लेकरं आहेत, इतका दांगडू करतेत, रडतेत बी, आणि मोबाईलचा आवाज आणि त्याचं दांगडू लयच चालू आहे.
हम्म हम्म
तर ते आपल्या व्हिडिओमध्ये येऊ राहिलं ना,
हा म्हणजे हा ते शेजारी त्याचा काय तकलीफ नाही आपल्याला, पण व्हिडिओचा प्रॉब्लेम येतो बघा त्यांच्यामुळं. कारण आपण व्हिडिओ जेव्हा सुरू करतो त्यांचा दांगडा चालू राहते, त्या लहान लहान लेकरं बाळ ते रडत राहते, मोबाईलचा आवाज आहे, त्याच्यामुळं आपला आवाज कमी आणि त्याचा आवाज जास्त येतोय. त्याच्यामुळं आता स्वयंपाकघराचा सगळा पसारा इकडे आणायचा आहे परत.
ते काय म्हणू शकत नाही आपण त्याला, काय म्हणावं आता शेजाऱ्याला आहेत ते काहीच म्हणता येत नाही.
हा
आणि का ती बाई कामाला पण जात नाही, कामाला गेल्यावर आपण दिवस दिवसा तरी आता आले मी, आता पोरं म्हणे आपल्याला खिचडी बनवतं, खिचडीचा व्हिडिओ काढू म्हणलं आपण. व्हिडिओ सुरू केला त्याचाच दांगडू चालू झाला, त्याचाच पूर्ण आवाज यायला लागला. त्याच्यामुळे मला आता आपल्यालाच रूम चेंज करणं आहे.
हम्म
चला बघा आम्ही कसं आणतो आता पसारा, पाहत राहतो मी शेवटपर्यंत.
पण इकडं हे बघा आता या रूममध्ये झाडू मारून घेऊन राहिली मम्मी एकदा, मग मग सगळा पसारा आणायचा तिकडं तिकडं. काय हे बघा मंडळी, हे ते लहान लहान लेकरं आणि आजूक पण आहेत, पण ते झोपलेले वाटतं घरामध्ये. ते इकडं इकडे ह्या काकू ह्या असं शेजारी आहे आपल्याला आता. हे बघा मंडळी, आता इकडे मम्मी लागली बघा तयारी आहे बघा, सगळा पसारा असा खाली काढून घेतलाय. ह्यो गॅस पण, आणि हे जे किचनचा वाटा आहे, वाटाच आहे ना ते, ते वाटाच आपल्याला तिकडे घेऊन जायचं आहे मंडळी.
हो
बघा ते एक एक सामान काढून राहिले आता मम्मी. तर बघा आता पप्पा आलेले आहेत मंडळी, आता यो घेऊन जायचं वाटा आपल्याला तिकडं, हे काढावं लागेल पहिलं.
हे पाहता चालले टेबल घेऊन सनी. परेशानी परेशानी लावली बाई या पावसानं आपली नुसती.
पावसानं
काय पावसामुळेच रूम बदलली ना, इकडे तिकडं तिकडे इकडं.
तिकडं तोंड करून तिथं
आता आता या लेकरामुळे बदलाव लागली. ये चले चालू राहतो हे दांगडू दांगडू, त्याच्यामुळं चालले पा बदलणं आता.
दिसायला का पण ते?
हा दिसायला लागलं नाही तर कसं आहे येऊ पा चाललाय खराट्यानं बी टेबल झटक ना झटक. चला एकदा धुवून घेऊ त्याला, दाखव पुढं.
बघा मंडळी, मम्मी पप्पा दोघं जण मिळून एक टाकी घेऊन चालली आहेत आणि इकडे मी गॅसची शेगडी घेऊन चाललेलो आहे. ते दोघं जण मिळून एक टाकी नेऊन राहिलेत आणि मी एकटा एक गॅस नेऊन राहिलो बांधा. बा किती ताकद आहे मग आपल्यामध्ये. अरे सगळा पसारा आणायला पाहिजे मंडळी. तिकडे हिटलर मम्मी बघा काय करू राहिली, इकडे गॅस घासत बसली. पहिलं सगळा पसारा आणायचा आहे मग आता.
सगळा पसारा आणायचा, गॅस घासत बसले, आणणं जे झालं तिथं लावणं संगच होऊन जात. हे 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 लय नाजूक होय ना, याला जरसा कशाचा धक्का लागला लगेच घालावं लागते चार पाचशे रुपये.
असं का? हा तरी हे तुटलेलंच आहे आपलं या मंडळी, तरी हे रेग्युलेटरच्या खालचं हे तुटलेलं आहे. हे बघा.
ते तुटेलच येईल ते.
नाही ना, काम हवाला पण तुटलं आपल्या.
मग कस का
मंडळी हिटलर मम्मीचं तिकडं काम चालू आहे आणि इथं एवढं खाय प्यायचा पसारा ह्यो तिकडं न्यायचा आहे. मला तर कामाचं एवढं जीवार आलेलं आहे, पण का करावं, पसारा न्यावाच लागणार आहे मला. देव हे टमाटर कांदा कसं कापलं तुम्हाला?
खिचडी बनवायची होती ना,
हां मग काय आलं?
पोरायचा दांगडू चालू झाला, व्हिडिओ घेता येणार नाही काहीच नाही.
हम्म.
मग ते खिचडी, पतली खिचडी कशी बनवायची ही बनवून दाखवायची होती. म्हणजे ती पतली खिचडी बनवायची होती, मला खायची होती म्हणून मी व्हिडिओ घेतो, म्हणलं तुम्हाला पण दाखवावा कशी खिचडी, पतली खिचडी कशी बनवली म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते पोरायचं सुरू झालं ना, एका चढी एक आरडायला लागले लागले, त्याच्यात त्याचा बाप गाणे जास्त लावायला लागला, लेकरं रडतात आणि त्याचा बाप मोबाईल पाहतोय, तिघायचा आवाज एक सारखा, आपल्याला काहीच करता येत नाही.
हम्म.
आणि आता का एक जण कामाला लागलेली, तिचं लेकरू तर चालत आहे, चालता चालता बुचकून पडतंय, पडलं की जसं असं मोठे मोठे रडायला लागतंय की बाहेरचं कामच नाही.
पडतंय. हम्म.
पाहतोय पुढे तुम्हाला पण दाखवू कशी मजा येते त्याच्या रडण्या पडण्याची, पाहत राहा.
तर मंडळी तिकडून पसारा आता आपण आणलेला यायचं आहे. आता इकडे जेवढा जेवढा आणला तेवढं सगळे मम्मी घेऊन राहिली लावून. थोडंफार छोटं मोठं सामान करायला असेल तिथं आणताच येत आहे आता. तर आजपासून आपला स्वयंपाक चहा पाणी आता सगळं सगळं इकडेच राहणार आहे आता. तर मंडळी मम्मी बसली भांडे घासायला आणि आता ही जी एवढी जागा आपली चूल आहे ना, तर मला म्हणते तिथून झाडू मारून घे. तर ही झाडू बिडू मारणे मग आपले काम आहेत का मम्मा? हां
मग काय झालं, मारलं झाडू तर?
तर रोजच मारतोय ना रोज.
नाही, रोज नाही मारायचं आज,
आज काय आज रोज झाडू मारतोय,
नाही मारू, देते लिक्विड इकडे.
तर आज मलाच मार नाही मंडळी. मग हिटलरच्या पुढं कोणाला काय बोलता येणार आहे. तर हे बघा मंडळी मस्त आपला किचन सेटअप आता झालेला आहे आणि बाहेर चहा पण ठेवलेली बघा मम्मीनं. जर चहा प्यायची आपल्याला.
राहिली मी पहिली. आपण दोघंच आहेत आज चहा प्यायला,
हां आपण दोघं चहा प्यायला.
दोघं बापले कुठे गेले तर?
हे बघा मंडळी एवढा इतका भरून चहा गेलाय आणि एवढा कप चहा आता आमची मम्मी पिणार आहे.
नाही मी नाही पीत, सगळ्यासाठी, पण आम्ही दोघंच आहेत सध्याला.
<laughs> काही बाजून
युवराज काय अजून आला नाही तिकडे कामाहून.
हम्म पप्पा पण येतच आहेत, येतच असते. तर या मंडळी तुम्ही पण चहा प्यायला.
चला आता आपण केली सुरुवात. खिचडी बनवायची ना आपल्याला, पातळ खिचडी बनवायची, डाळ खिचडी. बघा आता तुम्ही ठेवलं पहा आम्ही कुकरवरती. आता कुकरमध्ये काय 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 मटेरियल घेतलंय सांगू का तुम्हाला पहिलं, का टाकताना सांगू?
तही मर्जी.
आता इकडे घेतला कांदा, टमाटर, आलू, डाळ भिजून घेतली, मिरची, एवढं घेतलेले. पाहतो मी आता पुढं. पहिले टाकणार पहा मी कांदा, आता टाकायला टमाटर. तू हलवणार आहे का चपला घालून?
हम्म. या आमच्या घरचा छोटा शेफ आहे मंडळी.
चप्पल
चप्पा बघ काय सांगू त्याला.
अरे यार ते दगड टोचत ना यार.
हम्म.
ते वन व्हिडिओ मध्ये मग काय म्हणते.
काय ना
या आमच्या मो घरचा मोठा शेफ, जो छोटा शेफ.
आता टाकते पहा आलू. कुकर मध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल तेलामध्ये एवढं सगळं मटेरियल टाकून घे.
इकडून करू लागलो ना त्याला.
कर तुला कुंकूम इकून करायचंय का? हा
त्या पाय
<laughs> असंच मंडळी स्वयंपाक हे करायचं यायचं असंच चालू राहतंय.
जर आता टाकून घेऊ पा तांदूळ.
हम्म. तांदूळ धुतले का?
हा हे काय धुतेल आहेत ना,
हा हा धुतले धुतले, मला दिसलेच नाही पहिले.
भरलेला आहे.
टाकले बघा मंडळी आता तांदूळ.
टाकले तांदूळ. आता टाकू पा डाळ, तुरीची डाळ आहे, टाकली डाळ पण.
हॅलो का
हा दे आलो. त्याच्यात टाकू पा आता आपण थोडे शेंगदाणे. हळद टाकली. आता टाकून आता याच्यामध्ये थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं. पण मी इकडे गरम पाणी करून घेतलेले. हे पा गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. आता टाकतो त्याच्यात गरम पाणी.
यार किती
घेतलं पा आता कुकरात झाकण लावून याच्या घ्यायच्या दोन शिट्ट्या करून पुढं पहा त्याची फोडणी आहे. याला आता तेल टाकून याला तेलाची फोडणी देऊन एवढंच मटेरियल सगळं टाकून आता याला शिजून घ्यायचं. याला द्यायची आता आपल्याला तुपाची फोडणी. तुपाच्या फोडणीला काय काय आहे पहा आता. हे पहा आता आपली तुपाची फोडणी आहे खिचडीला. हे पहा घेतलं याच्यामध्ये आता तूप, तूप घेऊ गरम करून. आपला संपलाय गॅस. किती भांडे झाले तर आता पहा काळे. काय झालं तुला भांबलाय ना, आपले भांडे किती काळे झाले पाहता. हे पहा कुकर एवढं काळं झालं. हे चहाचं बघून इकडं याच्यामध्ये पाणी गरम ठेवायला पाणी गरम पाणी टाकायचं होतं म्हणून गरम पाणी केलं याच्यामध्ये. हे पण किती भांडे काळे झाले, तीन.
आणि आता ते वाटी पण.
आणि आता ही वाटी पण काळी होणार, याच्यात द्यायची आता आपल्याला फोडणी.
हम्म.
ती वाटी पण किती काळी होणार आहे पहा आता तुम्ही.
तर आता वाटी जे भांडे काळ करन ते भांडे घासन.
तर मग आता मलाच काळे करणे, मलाच घासणे, कारण गॅसचं काय झालं आम्हाला वाटलं हाय आता चालेल, आम्ही गॅसकडे लक्षच नाही दिलं, दुसरी टाकी बुक करायचं ध्यानच नाही, त्याच्यामुळे ह्यो टाईम आलेला आहे आज.
हा. हम्म. हम्म.
बघा आता घासा उद्या काळे भांडी सगळी.
हम्म.
फोडणी टाकायसाठी मिरच्या, लसूण, मोहरी, जिरे एवढं घेतलेलं आहे आता. आता फोडणी द्यायची त्याच्यात त्याला आपलं.
हे तुप्पा आपलं कसं तपायला ठेवलेलं आहे आता. तुप्पा आता मोहरी, आता टाकू जिरे.
एवढं तपला नाही ना अजून हे?
तपलं नाही?
नाही तर लगेच तडतड नाही झाला का ते?
बरं, तपू
जिरे मोर तडतडतीन लगेच.
तपू दे तपू दे. चला टाकू आता लसूण, टाकू हिरव्या मिरच्या. पहा आता आपली फोडणी कशी मस्त सगळं भा हे झालंय. आता त्याच्यामध्ये काय टाकू, काय घरगुती मसाले टाकू. मिरची पावडर आहे, चाट मसाला आहे आणि आपला काळा मसाला आहे घरचा. इकडं पाहू आता आपली खिचडी कशी शिजली. आता आपली कशी मस्त खिचडी शिजलेली आहे,
हम्म, मस्त मोकळा झालाय भात.
आहे का?
हो हाय हाय.
आहे का? आहे का? आहे का? मध्ये आपण फोडणी याला गाळच बनवणार आहे मी. तुम्ही दोन मिनिटं थांबा. तुम्हाला तांदूळ गिलासभर सांगितली नव्हती तर रगीलपणानं घेऊन आलात.
वा, व्हिडिओ चालू आहे का पण
हे पहा आता टाकू याच्यामध्ये आपण आपली फोडणी मस्त
काय भात याच्यात टाकून घेऊन त्याच्यात टाकून मग सगळं मिसळून घे.
तुम्ही आमच्या शेफला स्वयंपाक शिकू राहिले काय?
घेऊ आपण मस्त हलवून
हम्म, चांगला मिक्स करा.
चांगलं मिक्स करू आता. आपण आता चांगलं मस्त मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये टाकू आता आपण पाणी.
गरम पाणीच का?
हे पहा आपल्याला याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं आहे.
हम्म.
हा अशी खिचडी मी बनवते, कारण आम्हाला बनवावं लागते अशी खिचडी.
काहून?
मस्त बनवून खातो. अजून थोडं पाणी टाकू आपण.
हम्म. बंद हंडा वात ना मामा, येत हंडा आहे.
हा हंडा नसते तो होते, थंड पाणी नाही टाकायचं ना आपल्याला, गरम टाकायचं.
बर बर. आणि डबल त्याला का शिजायला त्याचा का मग भाताला?
हा डब्बल भाताला शिजायला ठेवायचंय. तुला काय लयच भूक लागली का जास्त?
भूक तर लागली.
आता दोन मिनिटं आपल्याला परत वर ठेवून सनी थोडा जाळ लावून घ्यायचा आहे.
ते
आपला गॅस असताना तर काही एवढं जास्त परेशानी झाली नसती.
चॅनल बनेल त्याला मोबाईल आम्ही जोडतो.
आता गॅस नसल्यामुळं
अजून किती शिट्ट्या होत्या त्याच्या आता?
त्याला त्याला जोडले मी पुढे गेलो,
चालू आहे परेशानी.
आता किती शिट्ट्या?
त्याला जोडलं, ते चालू चालू
आता शिट्ट्या ना घ्यायच्या, पाच मिनिटं असंच राहू द्यायचंय.
बर बर.
फालटा झाला ना.
तर या पद्धतीत खिचडी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली मंडळी, आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
अशी बनली आपली आता खिचडी, पतली खिचडी.
आता चला करायला लागलो आम्ही जेवण. नक्की कमेंटमध्ये सांगा माझ्या खिचडी बनवण्याची पद्धत कशी आहे आणि कशी बनली, कशी नाही, कशी बनवली, त्याच्यात काय हुकलं चुकलं. तुम्ही बनवत असताना आम्ही असं बनवून दाख बनवतोच, स्वयंपाक करतो तिथं असं बनवतोच, म्हणून तुम्हाला दाखवू राहिले मी. म्हणलं आपण घरी पण बनवून खावा म्हणले आज, त्याला तर करून घालतोच, पण आपल्या घरी पण बनवून खावा म्हणलं आज.
अरे बाबा.
आणि एक झालं की आपल्याला गॅस नसल्यामुळे एवढे भांडे काळे झाले. आणि चला आता करतो जेवण. चला बाय बाय.
टाटा.